नमस्कार. महिपतच्या बायकोचं म्हणजेच साक्षीच्या आईचं श्राद्ध असतं. आता श्राद्धाच्या ठिकाणी जाऊन काही पुरावा मिळतोय का याचा विचार अर्जुन करत असताना चैतन्य बोलत असतो, अरे अर्जुन, फक्त विचारत करत बसायचं का, का तिथे जायचं सुद्धा? त्यावर आता थेट अर्जुन म्हणत असतो, चैतन्य तुला ते तितकं सोपं वाटतं का? त्यावर चैतन्य म्हणत असतो, हो सोपंच आहे. त्यावर अर्जुन म्हणत असतो, सोपं कसं सांगते मला? आणि अशातच चैतन्य म्हणत असतो, आपण एक काम करायचं, साक्षीच्या आईचं श्राद्ध आहे ना, त्या ठिकाणी आपण काहीतरी बनून जायचं, म्हणजे वेशांतर करून जायचं. त्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे आपण काय एखाद्या सिरियलमध्ये किंवा चित्रपटामध्ये नट आहोत का, आपल्याला वेशांतर करता येईल? त्यावर आता चैतन्य म्हणत असतो, अरे अर्जुन असं काय करतोस तू, आपण तितकेही बुद्धू नाही आहोत, आपण त्याच पद्धतीने वेशांतर करून जाऊया की कोणी आपल्याला ओळखणार देखील नाही. त्यावर आता अर्जुनला नेमकं चैतन्यने काय करायचं आहे हे सांगितल्यावर अर्जुन म्हणत असतो, अरे वा चैतन्य, कधी नव्हे तर तू डोकं चालवलंस. त्यावर चैतन्य म्हणत असतो, अर्जुन असं बोलून तू माझा अपमान करतोयस. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, जाऊ दे, खऱ्या गोष्टी बोललं की लोकांना काहीतरी वाटतं. आणि अशातच आता दोघं हसू लागतात. इकडे आपण पाहतोय आता शेवटी अर्जुन एक गुरुजी बनून थेट आता श्राद्धाच्या ठिकाणी पोहोचलेला असतो आणि जे श्राद्ध होणार असतं तिथे आता अर्जुनच हा गुरुजी आहे हे कोणालाही माहिती नसतं. आणि अशातच आता थेट श्राद्धाला सुरुवात झालेली असते आणि तेवढ्यात महिपत, साक्षी सगळेच असतात. आता तिथे काही क्लू मिळतोय का याचा विचार अर्जुन करत असताना शेवटी अर्जुनच्या एक गोष्ट लक्षात आलेली असते की ही जी महिपतची बायको गेली आहे या बायकोला देखील महिपतनेच मारलं आहे आणि त्यामुळे आता महिपतला या गुन्ह्यात देखील अडकवायची ही आता अर्जुनच्या मनात तीव्र इच्छा निर्माण झालेली असते. या गुन्ह्याच्या माध्यमातून महिपतचं नक्कीच सगळ्यांसमोर नवं रूप येणार आहे असं अर्जुनला वाटत असतं. आणि शेवटी आता या महिपतने स्वतःच्या बायकोला नेमकं कसं मारलंय याचा विचार अर्जुन करत असतो. आणि याच दरम्यान आता शेवटी आतमध्ये गेलेल्या महिपतला एका व्यक्तीने विचारलेलं असतं, काय हो तुमची बायको तर ठणठणीत होती पण अचानक कशी काय गेली हो? त्यावर लगेचच महिपत म्हणत असतो, आता सगळं काय डिटेल तुला सांगत बसू का मी? आणि अशातच आता मागून आलेले गुरुजी म्हणत असतात, अहो त्यांना नाही निदान मला तरी सांगू शकता काय कशा गेल्या तुमच्या वाईफ? त्यावर लगेचच आता महिपत जी काही स्टोरी सांगत असतो ती ऐकता लगेचच आता ते गुरुजीच्या रूपात असलेला अर्जुन म्हणत असतो, तुम्ही जे काही सांगताय ते खरं सांगताय ना? त्यावर मात्र महिपत म्हणत असतो, का माझी उलट चौकशी करायची आहे का? त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, नाही उलट चौकशी नाही, पण काय तुम्ही बोलताय ना ते तुमच्या चेहऱ्यावरनं स्पष्ट दिसत नाहीये.
आणि अशातच आता शेवटी अर्जुनला हेही बोलावं लागतं की एकच गोष्ट लक्षात ठेवा, इथे केलेलं कर्म त्याची फळं तुम्हाला इथेच मिळतात. त्यावर महिपत म्हणत असतो, ए गुरुजी जरा जास्त शहाणपणा करतोय असं वाटत नाही का तुला? त्यावर लगेचच आता महिपतला थेट गुरुजीच्या वेशातून बाहेर पडत अर्जुनने चांगलंच फोडायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे आता हा गुरुजी आपल्याला तुडवतोय हे पाहून महिपत म्हणत असतो, म्हाताऱ्या तुझ्यात लय जोर आलाय. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट अर्जुन म्हणत असतो, अरे आधी नीट बघ तर खरं मी कोण आहे. आणि अशातच आता अर्जुनने आपल्या चेहऱ्यावरील तो मुखवटा काढलेला असतो आणि डोक्यावरील ती म्हाताऱ्याची केसं काढलेली असतात. ते बघून आता महिपत म्हणत असतो, अर्जुन सुभेदार. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, हो, तुझी काळी कर्म लोकांसमोर आणण्यासाठी मला हे जाणून घेणं महत्त्वाचं होतं की तुझी बायको ही ॲक्सिडेंटने नाही तर तू घडवून आणलेल्या ॲक्सिडेंटमुळे मेली. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, उगाचच केसला वेगळं वळण द्यायचा विचार करू नको अर्जुन सुभेदार. त्यावर अर्जुन म्हणत असतो, महिपत गप्प बस, नालायक माणसा, स्वतःच्या बायकोला मारलास तू, उद्या तुझ्या मनात आल्या तर तुझ्या मुलीला सुद्धा मारू शकतोस. त्यावर लगेचच आता महिपत म्हणत असतो, अर्जुन सुभेदार बोलताना जरा विचार कर, तू माझ्या मुलीबद्दल काही बोललास तर मी ऐकून घेणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता थेट महिपतला अर्जुन म्हणत असतो, तुला तर मी उद्याच्या उद्या कोर्टात खेचणार आहे, फक्त बघ तुझी काय अवस्था करतो मी. आणि अशातच आता शेवटी अर्जुन तिथून निघून गेल्यावर महिपत स्वतःशी बोलत असतो, आज जे काही घडलंय ना ते घडायला नको होतं, या अर्जुनला माझं काळं सत्य कळायला नको होतं. आता मात्र याच्याकडे माझ्या विरोधात एक सबळ पुरावा आहे आणि याच पुराव्याच्या आधारावर तो मला वाकवू शकतो. काय करू मी, याच्याकडनं तो पुरावा कसा मिळवू? आणि अशातच आता महिपतने थेट एका व्यक्तीला फोन केलेला असतो आणि त्याला स्टार्ट टू एंड सगळं काही समजावून सांगितलेलं असतं. तो व्यक्ती देखील म्हणत असतो, सर काळजी करू नका, आजच्या आज तुमचं काम करतो मी. आणि लगेचच आता तो व्यक्ती थेट या अर्जुनच्या गाडीवर हमला करण्यासाठी त्याच्या घरापर्यंत पोहोचलेला असतो, पण तेवढ्यात अर्जुनची गाडी बंगल्याच्या आवारात पोहोचते, त्यामुळे त्या व्यक्तीला काहीच करता येत नाही. आणि अशातच आता रात्रीच्या वेळी अर्जुन आपल्या बेडरूममध्ये असतो. त्यावेळेला सायली म्हणत असते, काय हो, काय झालं, कसला विचार करताय तुम्ही? त्यावर आता अर्जुनने स्टार्ट टू एंड सगळं काही सांगितल्यावर फायनली आता सायली म्हणत असते, मी सांगते तसं करा, आता 2 दिवस तुम्ही घरातून बाहेर पडू नका. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ए गप्प बस, मी कोणालाच घाबरत नाही, असं घाबरून जगायचं नसतं. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायली म्हणत असते, अहो मी असं म्हणत नाहीये, पण निदान स्वतःच्या जीवाची तरी काळजी आपण केली पाहिजे ना.
त्यावर अर्जुन म्हणत असतो, उद्याच्या उद्या या महिपतची नाही बँड वाजवली ना तर नावाचा अर्जुन सुभेदार नाही मी. आणि अशातच आता दुसऱ्या दिवशी कोर्टामध्ये अर्जुनने स्पष्टपणे असं म्हटलेलं असतं, या महिपतच्या बायकोचं काल श्राद्ध होतं आणि त्यासाठी त्याने एक कार्यक्रम आयोजित केला होता आणि त्या कार्यक्रमात हे स्पष्ट जाणवलं आहे की त्याची बायको ही साध्या ॲक्सिडेंट नाही तर घडवून आणलेल्या ॲक्सिडेंटमुळे गेलेली आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता तिथे असलेला महिपत म्हणत असतो, जज साहेब, या अर्जुन सुभेदारचं काही एक ऐकू नका, सगळ्या मनाच्या कथा रंगवतो तो, याला विचारा ना याच्याकडे काही पुरावा आहे का. त्यावेळेला मात्र आता कसलाही पुरावा नसल्यामुळे शेवटी तिथून आता महिपतला निर्दोष सोडण्यात आलेलं असतं. पण तिथे अर्जुन म्हणत असतो, जज साहेब, मला फक्त 5च मिनटं द्या, मी अशी काही केसला कलाटणी घालतो ना की तुम्ही सगळे विचार करत बसाल. आणि अशातच आता महिपत म्हणत असतो, सर 5 मिनिटं द्यायची गरज नाही आहे, हा तर असाच व्यक्ती आहे की कधीही काही बोलाल सांगता येत नाही. आणि अशातच आता शेवटी महिपतला जज साहेब म्हणत असतात, 5 मिनिटाच्या वर 5 सेकंद जरी तुम्ही मागितले ना देणार नाही. आणि लक्षात ठेवा, एखाद्या व्यक्तीला बदनाम करण्याची पण एक पद्धत असते. इकडे आपण पाहतोय आता साक्षीची चांगलीच धावपळ उडालेली असते. ती स्वतःशी बोलत असते, काय करायचं कसं करायचं कळत नाही, कारण हा अर्जुन सुभेदार सगळ्यात वेगळा वकील आहे. तो अगदी पुराव्याच्या मुळाशी जातो आणि सगळे पुरावे एकत्रित करून सगळ्यांची वाट लावतो. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, येत्या काळामध्ये अर्जुनचा दबदबा असाच राहणार आहे का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.